श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आपण दररोज स्वामी सेवा करतो, तसेच आपण काही वास्तूविषयी टिप्ससुद्धा फॉलो केल्या पाहिजेत. म्हणजे आपल्या घरी आनंद येण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी किंवा आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण होण्यासाठी आपण काही वास्तू टिप्स फॉलो करायलाच पाहिजेत. चला तर मग जाणून घेऊया कोणकोणत्या वास्तू टिप्स आहेत. तर पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण दररोज साफसफाई करतो तर तेव्हा आपल्या घराचा मुख्य दरवाजा किंवा मुख्य प्रवेशद्वार हे नेहमी स्वच्छ केलं गेलं पाहिजे. आपल्या मुख्य दरवाजाच्या समोर कचऱ्याचा डबा, डस्टबिन काहीही ठेवू नका. आपला मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवा. दरवाजावर तुम्हाला जर जमत असेल तर दररोज हळदी कुंकवाने स्वस्तिक देखील काढा. तुम्हाला जर दररोज जमत नसेल तर निदान गुरुवारी, मंगळवारी तरी स्वस्तिक काढा, कारण स्वस्तिक हे सौभाग्याचं, मांगल्याचं प्रतीक मानलं जातं, सुखसमृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून स्वस्तिक चिन्ह हे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर नेहमी काढण्याचा प्रयत्न करा. दुसरी वास्तू टिप्स आहे म्हणजे तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठंही किंवा कोणत्याही ठिकाणी जाळी जळमटं किंवा कोळ्याचं घर ठेवू नये किंवा म्हणजे आपल्या घरामध्ये जाळी जळमटं नसावे. म्हणजे तुम्ही वेळोवेळी तुमचं घरे स्वच्छ केले पाहिजे, घरातील स्वच्छता केली पाहिजे. घरामध्ये अडगळीचं जे सामान असेल की जे आपण वर्षानुवर्ष कधीही वापरत नाही, अशी अडगळीतली मग भांडी असतील किंवा कपडे असतील किंवा काही इतर वस्तू असतील की ज्यांचा वापर आपल्याला कधीच होणार नाही, अशा वस्तू घरातून बाहेर काढा. म्हणजे अशा वस्तूंमध्ये जास्तीत जास्त नकारात्मकता भरलेली असते आणि म्हणून आपल्या घरामध्ये जेव्हा नकारात्मकता जाऊन सकारात्मकता येईल तेव्हा आपल्या घरातलं वातावरण हे आनंदी, सुखमय, चैतन्यमय नक्कीच होईल आणि म्हणून नेहमी नकारात्मक गोष्टी बाजूला करा. तसेच दररोज तुम्ही जेव्हा पूजा अर्चा करता तेव्हा पूजा केल्यानंतर घरामध्ये सर्व खोल्यांमध्ये तुम्ही धूपारती फिरवा, म्हणजे यामुळे देखील तुमच्या घरातील नकारात्मकता दूर होईल. तसेच तुमचा जो किचन ओटा असेल तर तो किचन ओटा नेहमी स्वच्छ हवा.
किचन ओट्यामध्ये देखील तुम्ही जास्तीत जास्त अडगळीची भांडी किंवा सामान अजिबात ठेवू नका. तसेच किचन ओट्याखाली एका काचेच्या बाऊलमध्ये थोडेसे खडे मीठ भरून ठेवा. तसेच टॉयलेटमध्ये किंवा बाथरूममध्ये देखील एका काचेच्या बाऊलमध्ये खडे मीठ भरून ठेवा. म्हणजे असे मीठ तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता शोषून घेते आणि सकारात्मकता आणते. त्याच्यानंतर पुढचा उपाय म्हणजे तुमच्या घरातील ज्या काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, मग ते तुमच्या हातातलं घड्याळ असेल किंवा मनगटी घड्याळ असेल किंवा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील किंवा पंखे असतील, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या घरामध्ये वापरत नाही किंवा ज्या बंद पडलेल्या आहेत तर त्यांची साठवणूक करू नका किंवा त्या घरामध्ये ठेवू नका. शक्यतो बंद घड्याळ तर घरामध्ये ठेवूच नये, कारण घड्याळ हे आपली वेळ दर्शवत असतं. आपलं प्रत्येक जीवन हे वेळेनुसार चालत असतं आणि म्हणून असे बंद पडलेले घड्याळ देखील घरामध्ये ठेवू नका, ते बाहेर फेकून द्या किंवा वेळोवेळी दुरुस्त करा. त्याच्यानंतरची पुढची वास्तु टिप्स आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये जे काही झाडं आहेत तर त्या झाडांना दररोज तुम्ही पाणी घाला. म्हणजे जेवढी झाडं ही टवटवीत असतील किंवा फ्रेश असतील तेवढ्या तुमच्या घरामध्ये आनंदमय वातावरण असेल किंवा आनंदी आणि उत्साही वातावरण बनेल. तसेच प्रत्येकाच्या घरामध्ये तुळसी असायलाच हवे. तुळशी माता ही आपल्या घरासाठी आनंदाचं चैतन्याचं वातावरण निर्माण करते आणि म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचं रोप असावंच, पण ते दक्षिण दिशेला असू नये, उत्तर किंवा पूर्व दिशेला असलं तरी चालेल. आणि सकाळी सकाळी तुम्ही तुळशी मातेची पूजा करा. तसेच संध्याकाळीसुद्धा तुळशीजवळ एक तुपाचा दिवा प्रज्वलित करा. यामुळे देखील तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता येईल आणि ती सदैव अखंडसुद्धा राहील. तसेच सुखी जीवनासाठी तुमच्या घरामध्ये जे काही नळ असतील तर ते गळणारे नळ नसावेत. जर गळणारे नळ असावेत, त्यातून पाणी टपटप थेंबत असेल तर असे नळ तुम्ही वेळोवेळी दुरुस्त करा. तर तुम्हाला या वास्तु टिप्स कशा वाटल्या त्या नक्की सांगा. तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या वास्तु टिप्स तुम्ही फॉलो करा. दररोज स्वामी सेवा करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.